अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदीला आता वेग आलेला आहे. ग्राहकांचा सोने खरेदीला आजचा दिवसातला कल हा वाढलेला दिसतोय आणि सोनं प्रतितोळा हे 98 हजारांवर जाऊन पोहोचलेलं आहे. तरी सुद्धा नागरिकांनी सोने खरेदीसाठी दुकानांमध्ये चांगलीच गर्दी केली होती. डोंबिवलीत सुद्धा सोन्याच्या दुकानांमध्ये, सराफा बाजारामध्ये सोने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली.
आजचा मुहूर्त हा खूप छान असतो. मी लहानपणापासून बघते की माझे आई वडील सुद्धा या मुहूर्तावर काही ना काही दागिने, सोनं चांदी घ्यायचे आणि लग्नानंतर सासर म्हणजे सोन्याच्या नगरीमध्ये मी आलेली आहे आणि इथे माझे सासू सासरे सुद्धा सोनं चांदी घ्यायचे. पण आज भाव बघितलं तर लाखाच्या वरती गेलेला आहे. म्हणून जास्त नाही, 2-4 तोळे तर नाही, पण अर्धा तोळा किंवा काहीतरी घेऊ आम्ही आणि चांदी खरेदी करणार, कारण जे आपण घेतलं त्याच्यामध्ये हे नेहमी वाढ होत असते, म्हणून घरच्या समृद्धीसाठी हे घेणं आवश्यक आहे.